कर्जत तालुक्यामध्ये शिवतीर्थ पोसरी येथे आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य नोकरी मेळावा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात आला. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी नंदनवन भव्य नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून देण्यात आली. यावेळी कर्जत स्टेशनपासून किंवा बाजारपेठेतून येणाऱ्या नोकरींसाठी येणाऱ्या तरुण तरुणींना मोफत रिक्षा टॅक्सीची सेवा देखील पुरवण्यात आली होती. उमेदवारांचे शिक्षण पाचवी ते पदवीपर्यंतचं होतं. मेळाव्यात दिव्यांग उमेदवारांना प्राधान्य देण्यात आले. निवड झालेल्या उमेदवारांना तत्काल नियुक्तीपत्र देण्यात आले. नोकरी न मिळालेल्या उमेदवारांना जॉब कार्डचे वाटप करण्यात आले. या मेळाव्याला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
आज या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा यांच्या वतीने हा भव्य दिव्य नोकरी मेळावा आयोजित केलेला आहे आणि या नोकरी मेळाव्यासाठी पाच हजारपेक्षा जास्त मुलांना रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीचं प्रोव्हिजन आणि खास करून आपल्या दिव्यांग बांधवांसाठी एक वेगळी व्यवस्था जी महाराष्ट्र शासनाशी संलग्न आहे, जी इतर कंपनीशी संलग्न आहे, अशा प्रकारची व्यवस्था दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा केलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद कर्जत खालापूर मतदारसंघामधून आपल्याला मिळत आहे. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही खोपोली येथे रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्या रोजगार मेळाव्यामध्ये सुद्धा आम्ही बाराशेपेक्षा जास्त मुलांना तिथे रोजगार आम्ही देऊ शकलो होतो. आज सुद्धा एक मोठं टार्गेट ठेवून जे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत यांचीच एक संलग्न असलेली टीम, या टीमला घेऊन हा रोजगार मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि एक चांगल्या कप चांगल्या प्रकारच्या कंपन्या आपण या ठिकाणी बघू शकता. एक बँकिंग क्षेत्रात असेल, फार्मसीमध्ये असतील, इंजिनिअरिंग क्षेत्रात असतील, एक तुम्हाला I T I क्षेत्रात असतील, अशा अनेक नामांकित कंपन्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील आणि एक चांगल्या साठपेक्षा जास्त कंपन्या आपण इथे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, अगदीच आपण पदवीधरच नाही तर अगदी पाचवी पासून म्हणजे ज्यांचं पाचवीचं शिक्षण झाले अशा देखील उमेदवारांना आपण इथे नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. आताच अ, मागच्या त्या स्टेजवर एका मुलाला तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचा पॅकेज आता नोकरी उपलब्ध झालेली आहे.
पेटीएम मधून.
म्हणजे कुठेतरी आता नोकऱ्या मिळायला देखील आता सुरुवात झालेली आहे.
नक्कीच पेटीएम सारखी, मिंत्रासारखी ज्या काही सर्व्हिस ज्या पुरवणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्यांमध्ये असा काही शिक्षणाचा क्रायटेरिया नसतो, फक्त एक आपलं कम्युनिकेशन स्किल चांगलं असायला लागतं आणि या ठिकाणी आपल्या ज्या काही विद्यार्थ्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे त्या विद्यार्थ्यांना इथून नोकरी देण्यामध्ये एक चांगली आपल्याला एक चांगला आपल्याला जॉब जॉब इथे उपलब्ध होत आहेत. म्हणजे आपल्यापासून कर्जत कर्जतपासून बदलापूर असेल, आपल्याकडे अंबरनाथ असेल, इकडे कर्जतमध्ये प्रॉपर असेल, खालापूर खोपोलीमध्ये असेल, अशा चांगल्या चांगल्या कंपन्या एक कुरिअर क्षेत्रामध्ये आपल्याकडे एक कुरिअर कुरिअर क्षेत्र म्हणा किंवा आपल्याकडे वेअरहाऊस म्हणा हे वाढत आहेत आणि वेअरहाऊसमध्ये जे काही मुलांना जिथे जॉब लागतात ते दहावीपेक्षा कमी शिक्षण असलेल्या मुलांना सुद्धा त्या ठिकाणी जॉब उपलब्ध होत आहेत. म्हणजे असं नाही का जे सुशिक्षित मुलगा आहेत किंवा जे जास्त शिकलेली मुलं आहेत त्यांनाच नाही, तर आपल्याला एक जे क- कमी शिक्षित मुलं आहेत त्यांना सुद्धा आपण इथे जॉब देण्यामध्ये यशस्वी या ठिकाणी होते असं इथं या ठिकाणी दिसतंय.
अ,
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.